नमस्कार, Gargi's Collection आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक unique पॅटर्न बघणार आहोत आणि संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी खूपच सुंदर पॅटर्न आहे. तो आपण पॅटर्नही बघूया. रेडी स्टॉक खूप आहे. ज्यांना क्वांटिटीमध्ये हवं असेल किंवा सेलिंगसाठी हवं असेल त्यांनीही whatsapp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. वाव, किती सुंदर कलर्स आहेत बघा. कलर्स ब्राईट आहेतच, त्यासोबत प्रत्येक कलरमध्ये वेगवेगळी प्रिंट आहे. तीन कलरच्या तीन प्रिंटची चॉईस मी तुम्हाला देणार आहे. आता एकदा आपण पॅटर्न बघूया काय आहे तो. अं, बघा किती सुंदर पॅटर्न आहे हा. आपण बघतोय हा राणी कलर आहे, राणी पिंक कलर आहे बघा. वाव. आणि ही ना मिनी टोट बॅग आहे, पण तरी कपॅसिटी बघा, कपॅसिटी खूपच सुंदर आहे. त्याला अ, बनारसी फॅब्रिक मध्येच त्याचे हँडल्स दिलेले आहेत. बॅक साईडला सुद्धा जे फॅब्रिक आहे ते बनारसीच आहे. हे बुट्टा विविंग मध्ये आहेत आणि फ्रंटला असं डिझाईन येईल, पिकॉकचं डिझाईन वगैरे आहे. तर आपण एकदा तो पॅटर्न पण बघूया. हे बघा, हे जे रनर दाखव लावले तेही स्टीलचे आहेत. तर आतूनही कपॅसिटी बघा, व्यवस्थित असा हात जातो, इतकी मोठी आहे. मी साईज मेन्शन करतेच आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. बॅक साईडला सुद्धा एक चेनचा मोठा कप्पा आहे बघा. व्यवस्थित कपॅसिटी आहे आणि चॉईस बघा तुम्हाला. आता हा राणी कलर आहे, ह्या राणी कलर मध्ये सुद्धा हे बघा, एक, ही दोन आणि ही तीन, अशा तीन प्रिंट्स आहेत बघा. ही प्रिंट बघा किती सुंदर दिसतीये. म्हणजे एकाच कलरमध्ये तीन तीन प्रिंट आहेत. आता आपण कलर्सही बघूया. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही whatsapp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल. आता ही दुसरा कलर आहे बघा, ब्लू कलर आहे. हे बघा छान दिसतोय ना. ह्यामध्ये सुद्धा ह्या तीन प्रिंट्स आहेत बघा, ही एक, ही दुसरी आणि इथे एक आहे बघा तिसरी प्रिंट. खूप सुंदर व्हरायटी आहे. असंच प्रत्येक कलरमध्ये तीन तीन प्रिंट्स आहेत. पुढचा कलर बघूया आपण. हा बघा, हा तिसरा कलर आहे, रेड कलर आहे. वाव, किती सुंदर दिसतोय बघा कलर. त्यामध्ये सुद्धा मी मगाशी दाखवल्या तसे तीन पीस आहेत. ह्या पुढचा कलर बघा, पिकॉक ग्रीन म्हणतो किंवा असं म्हणजे पिकॉक ग्रीनच कलर म्हणतात याला. हा बघा, बॅक साईडला ग्रीन कलर आहे. त्यामध्ये सुद्धा तीन डिझाईन्स येतील. ह्या पुढचा कलर बघा, मरून कलर आहे. किती सुंदर दिसतोय बघा, मस्त. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी इतके कलर्स दाखवले तुम्हाला.
आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप कलर्स दाखवले आहेत. प्रत्येक कलरमध्ये डिझाईन आहे बघा. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल, एक्झिबिशनमध्ये सेल करण्यासाठी हवं असेल, त्यांनीही स्क्रीनवरती दिलेल्या whatsapp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल. किंवा ज्यांना आता हळदी कुंकवाला वाण म्हणून द्यायचं असेल त्यांनीही whatsapp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. बल्क ऑर्डर असेल, तुमची क्वांटिटी तुम्हाला किती हवी आहे ती सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मॅन्युफॅक्चरिंग रेट देता येईल. एकदा सगळ्या पीसवरती नजर टाका. खूप सुंदर असं unique व्हरायटी घेऊन आज आलेली आहे.